नो मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त अशी आपल्या मराठवाडा किचनमध्ये पाडवा स्पेशल अशी व्हेज थाळी बनवलेली आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. पाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं. या वर्षामध्ये आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप आपल्या मराठवाडा किचनकडून शुभेच्छा. हे वर्ष आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप असं आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो हीच आपली श्री समर्थ चरणी प्रार्थना. तर चला मग मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया. या पाडवा स्पेशल थाळीमध्ये सुरुवातीला सगळ्यात अगोदर इथं आपण म्हणजे कणिक मळून घेणार आहोत, जी आपण पुरी बनवतोय त्यासाठी. तर इथं मी एक दोन कप म्हणजे मेजरमेंटच्या कपानं कणिक घेतलेली आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही म्हणजे इथं घेऊ शकता. तर आता पुरी आपली छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं आहे, त्यामध्ये दोन चमचा रवा वापरायचा आहे. तर इथं बघा एक दोन चमचे मी यामध्ये रवा ॲड केलेला आहे. दोन कपासाठी इथं एक दोन रवा थोडासा कमी जास्त झाला तरी एवढा काही म्हणजे त्यामध्ये फरक पडणार नाही. आता यामध्ये काय करायचं आहे, पुरी आपली छान अशी टम्म फुगण्यासाठी आणि आहे तशीच फार काळ टिकून फुगलेली राहण्यासाठी इथं दोन चमचे पिठी साखर आपल्याला वापरायची आहे. त्यामुळे पुरीला आपल्या कलर तर अतिशय छान येतोच, पण जी फुगलेली असती ती पुरी फार काळ तशीच टिकून राहते. आता यामध्ये एक चमचा इथं मी तेल ॲड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे मिश्रण थंड पाण्यामध्येच मळून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर कोणत्याही म्हणजे पदार्थाचं पीठ मळत असताना त्यामध्ये पाणी अजिबात एकदम ॲड करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी करत ॲड करायचं, म्हणजे आपल्याला पूर्णतः सगळा त्या पिठाचा अंदाज येतो. आता पुरीसाठी लागणारं पीठ हे थोडंसं घट्टसर ठेवावं लागतं, त्यावेळेसच पुरी छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तुम्हाला यामध्ये तुम्ही म्हणजे रव्याऐवजी मैदासुद्धा ॲड करू शकता. तर या पद्धतीनं इथं पाहू शकता आपल्याला हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं इथं आता आपण पूट म्हणजे पीठ पूर्ण मळून घेतलेलं आहे. आता यावरती काय करायचं, एक चमचा तेल टाकून व्यवस्थित हे मिश्रण भिजण्यासाठी सेट होण्यासाठी एक यावरती झाकण ठेवून एक अर्धा सा तास मस्त असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आता इथं आपल्याला पनीरची भाजी बनवण्यासाठी मी कट करून एक वाटी पनीर घेतलेला आहे. तर आता पनीरची भाजी छान अशी बनण्यासाठी हे पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर पनीर म्हणजे फ्राय करून घेण्यासाठी इथं मी कढईत तेल टाकलेलं आहे.
तर तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पनीरचे काप आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं पनीर फ्राय करून घेणार आहोत. पनीर फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं, भाजी अतिशय खायला छान लागते. पनीर फ्राय करत असताना काय करायचं, गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. काय होतं, जर आपण अगदी म्हणजे हाय फ्लेमवरती जर तळून घेतलं तर ते करपट होतं आणि अगदी कमीच गॅसची फ्लेम करून जर तळलं तर ते तेल पकडू शकतं. त्यामुळे आपल्याला अगदी मीडियम साईजच्याच गॅसवरती हे पनीर तळून घ्यायचं आहे. अगदी हलकासा कलर बदलेपर्यंत हे प पनीर आपल्याला फ्राय करायचं आहे. तुम्ही पनीरची भाजी बनवत असाल आणि या अगोदर कधी या पद्धतीनं फ्राय करून पनीरची भाजी बनवली नसेल तर नक्की तुम्ही Marathwada Kitchenची ही टिप्स फॉलो करा. या पद्धतीने आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे पनीर नितळून घ्यायचं आहे. अगदी हलकासा कलर बदलेपर्यंतच पनीर तळून घ्यायचं. आता हे पनीर मी एका डिशमध्ये काढून घेते, तुम्हाला दाखवते. बघा, म्हणजे पनीर तळलेल्या त्याच कढईमध्ये आता आपण काय करायचं आहे, जे जास्तीचं तेल होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला भाजण्यापुरताच त्यामध्ये ते तेल ठेवायचं आहे. या कपानं मी एक कप इथं उभा चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. तुमच्या जर भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही कांदासुद्धा जास्त वापरा. काय करायचं, कांदा जितपत आहे तितपतच आपल्याला टोमॅटोसुद्धा वापरायचा आहे. हे वाटण बनवत असताना सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतल्यानंतरच यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा आपला एक पन्नास टक्के परतत आल्यानंतर काय करा, त्यामध्ये असा ठेचून घेतलेला अर्धी वाटी खोबऱ्याचे काप टाका. तर इथं बघा, एक म्हणजे हे कांद्याच्या उभ्या चिरलेल्या कपासाठी मी एक कप म्हणजे अर्धा वाटी ठेचून घेतलेले खोबरे घातलेले आहेत यामध्ये. तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा मग मेजरमेंटच्या कपानं कशानंही मोजून घेऊ शकता. आणि या भाजीमध्ये थोडंसं कमी जास्त झाले तरी काहीच होत नाही. टोमॅटोचं प्रमाण योग्यच ठेवायचं, नाहीतर काय होतं, जी भाजी असते ती ग्रेव्ही आंबटसुद्धा लागते. त्यामुळे जर आपण योग्यच प्रमाण ठेवलं तर भाजीची चवसुद्धा छान अशी टेस्ट मस्त लागते. आता यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आता त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे एक कप बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तर आता परत एकदा आपल्याला एक पाच मिनिट टोमॅटो आपला मऊसूद होईपर्यंत हे सगळं मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे.
इथं बघा, हे पूर्ण मिश्रण आता व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण थंड करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता इथं बघा, पाहू शकताय आपलं पूर्ण मिश्रण सुद्धा हे थंड झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर या भाजीमध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा टाकला तरी म्हणजे चालेल, छानच लागणार आहे भाजी. तर आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली अशी भरपूर आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण आता आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक अर्धी वाटी पाणी. पाणी टाकल्यामुळे याची खूप छान अशी पेस्ट बनते. आता मिक्सरला आपल्याला याला एक पाच मिनिट फिरून घ्यायचं आहे. इथं बघा, या पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तुम्ही जितकी छान अशी बारीक बनवून घ्याल तितकी तुमची पनीरची भाजी दाटसर आणि मस्त अशी क्रीमी बनेल. तर आता इथं आपण भाजीसाठी फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक दोन ते तीन चमचे तेल यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये ही तयार करून घेतलेली आता ग्रेव्ही आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथं बघा, गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा, कारण काय होतं या ग्रेव्हीमध्ये आपण पाणी टाकून थोडंसं बारीक केलेलं असतं, त्यामुळे पटकन ती तडतडलं जातं. तर आता व्यवस्थित आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायचं आहे, जे आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे ते. आता आपल्याला हे वाटण जास्त काही म्हणजे परतत बसण्याची आवश्यकता नाही, कारण आपण हे वाटण अगोदरच परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे एक चमचा लाल मिरची पावडर, यामध्येच टाकून घेतलेली आहे पाव चमचा हळद, यामध्येच टाकून घेतोय आपला रेग्युलर लाल मिरची पावडर भाजीसाठी आपण जी वापरतो ती. त्यामध्येच टाकायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पनीर मसाला एक चमचा. मसाले यामध्ये टाकून झाल्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे सगळे मसाले तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तुम्ही जितके छान मंद आचेवर मसाले परतून घ्याल तितकी तुमची भाजी छान बनते खाण्यासाठी. भाजीची चव ही खरी तुमच्या जे तुम्ही वाटण परतून घेता त्यावरतीच असते.
इथं आपण वाटण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये काय करायचं आहे, पनीरचे काप टाकून घ्यायचे आहेत. पनीरचे काप यामध्ये टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर आता तुम्हाला पाणी यामध्ये कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तसं जर म्हणायला गेलं तर मग पनीरची भाजी ही दाटसरच असते, म्हणजे आपण इतर ज्या ग्रेव्हीच्या भाज्या बनवतो तशी पातळसर भाजी ही नसते. तर इतपत मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे एक कप. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता काय करायचं आहे, पाणी यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा छान अशी याला उकळी घ्यायची आहे. आता आपली पनीरची भाजीसुद्धा तयार होतीये, त्याला एक उकळी येते तोपर्यंत आपण काय करणार आहोत, मस्त असा मसाले भात बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. आता त्यामध्ये ॲड केलेला आहे दोन चमचे तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तूप आपलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पाव चमचा जिरं, पाव चमचा टाकलेली आहे मोहरी आणि त्यामध्ये टाकून घेतो एक दहा बारा कढीपत्त्याची पानं. आता यामध्येच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला कच्चे मसाले. तर इथे बघा मी कच्चे मसाल्यामध्ये एक दोन तीन विलायची घेतलेली आहे, तमालपत्र आहे, शहाजिरी वापरलेली आहे, दालचिनी वापरलेली आहे आपण यामध्ये. तर आता व्यवस्थित हे सगळं परतल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, एक दोन चमचे आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. इथं बघा एक दोन चमचे मी अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. ही पेस्ट सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर तुपावर छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे बारीक चिरून घेतलेला एक वाटी टोमॅटो. तर टोमॅटो ही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे बारीक चिरून घेतलेला बटाटा. तर टोमॅटो आणि बटाटा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे अगदी मंद आचेवर. या पद्धतीने तुम्ही नक्की मसाले भात करून बघा, खूप छान खाण्यासाठी लागतो. आता यामध्ये टाकून घेतोय फ्राय असा करून घेतलेला मस्त कांदा. नक्की तुम्ही मसाला भातामध्ये फ्राय करून घेतलेला कांदा टाकून बघा, त्या मसाले भाताची चव अशी अप्रतिम लागते. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. साधे सिंपलच आपले मसाले आपण रोजच्या वापरात जे असतात तेच मसाले यामध्ये ॲड करणार आहे. त्यामध्ये पाव चमचा घातलेला आहे मी बिर्याणी मसाला, पाव चमचा टाकून घेतोय हळद, चवीनुसार यामध्ये टाकून घेतोय आपण मीठ. तर इथं मी एक दोन चमचे यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. एक पाव चमचा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे कांदा लसूण पावडर. मसाले यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतर भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकता.
आता यामध्ये टाकून घ्यायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. इथं बघा काय होतं, चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं थोडंसं जास्तीचंच प्रमाण ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ दिसायला तर छान दिसतो पण खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम असा लागतो. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बिर्याणीचा एक कप स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ. तांदूळ यामध्ये ॲड केल्यानंतर काय करायचं, एक पाच मिनिट व्यवस्थित मंद आचेवर मसाल्याबरोबर हा तांदूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. तांदूळ यामध्ये परतून घेतल्यामुळे मसाले भात खूप छान लागतो खाण्यासाठी. त्यामुळे पाण्यात डायरेक्ट तांदूळ धुवून न टाकता काय करायचं, मसाल्यामध्ये तांदूळ टाकून अगोदर एक पाच मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आणि नंतरच यामध्ये पाणी ॲड करायचं. तर पाणी यामध्ये ॲड करत असताना एक म्हणजे इथं आपण एक कप तांदूळ या कपानं वापरलेला आहे, तर त्यामध्ये दीड कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि पाणी यामध्ये टाकत असताना काय करायचं, गरम पाणी टाकायचं, म्हणजे मसाले भाताची चव खूप छान लागते. तर इथं बघा मी पूर्ण दीड कप यामध्ये पाणी ॲड करणार आहे, तुम्हाला दाखवते. यावरती टाकून घ्यायचं आहे एक चमचा तूप, वरतून टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर. आता मीडियम साईजच्या गॅसवरती काय करायचं आहे, आपल्याला याच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या घेतल्यानंतर आपण पाहणार आहोत आपला मसाले भात झालेला आहे का तो. आता तोपर्यंत इथं आपली पनीरची भाजीसुद्धा झालेली आहे. आता काय करायचं आहे, यावरती आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. हातावरती अगोदर क्रश करायची आहे आणि त्यामध्ये ॲड करायची आहे. तर आता आपण या स्टेपला गॅस बंद करतोय आणि ही भाजी एका झाकणानं कव्हर करून झाकून ठेवतोय. ही भाजी आपण झाकून ठेवल्यामुळे कसुरी मेथीचा जो फ्लेवर असतो तो पूर्ण भाजीला व्यवस्थित बसतो. तर आज आता इथं बनवत आहोत आपण कोशिंबीर. त्यासाठी मी घेतलेली आहे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली काकडी, त्यामध्येच टाकून घेतोय अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि त्यामध्येच आपल्याला ॲड करायचा आहे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तुम्ही बीट सुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा शिमला मिर्च सुद्धा बारीक कट करून यामध्ये वापरू शकता. इथं टाकायची भरपूर अशी सारी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली. आता यामध्ये ॲड करायचं आहे फ्रेश असं एक तीन चमचे दही. तर इथं बघा एक छोटे तीन चमचे मी दही यामध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये ॲड करायचं आहे एक चमचा शेंगदाण्याचं जाडसर अशी भरड. आता व्यवस्थित हे सगळं आपल्याला एकजीव या पद्धतीनं करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याला मस्त अशी जिरी मोहरीची आणि हिरव्या म्हणजे मिरचीची आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हिरवी मिरची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट वापरलं तरी चालेल आणि साधी सिंपल कढीपत्त्याची जिरी मोहरीची फोडणी दिली तरी चालेल. तर यामध्ये आता छान असा आपण तडका देऊन घेतोय.
कोशिंबिरीला तडका दिल्यानंतरच कोशिंबीर खायला छान लागते. आणि सगळ्याच्या शेवटी आता यामध्ये आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ, किंवा मग ज्यावेळेस तुम्ही कोशिंबीर खाण्यासाठी घेणार आहे त्यावेळेसच त्यामध्ये मीठ ॲड करा. म्हणजे काय होतं, तुम्ही जर कोशिंबिरीमध्ये कोशिंबीर बनवताना जर मीठ ॲड केलं तर कोशिंबिरीला पाणी सुटतं आणि दाटसर अशी कोशिंबीर बनत नाही. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपण खाण्यासाठी कोशिंबीर वापरतो त्यावेळेसच यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं. तुम्ही इथं कोशिंबिरीची आणखीन छान चव लागण्यासाठी पिठी साखरसुद्धा वापरू शकता. तर तयार झालेली आहे आपली कोशिंबीर. इथं आता आपण बनवून घेणार आहोत आंब्याचा रस. तर त्यासाठी मी स्वच्छ धुवून आंबे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ, आपल्याला यावरती केमिकल असतं त्यामुळे आपल्याला आंबा हा नेहमी रस करताना स्वच्छ धुवून घ्यायचा आणि वाटलंच तर तुम्हाला थोड्या वेळ थंड पाण्यात सुद्धा ठेवायचा, त्यामुळे रस अजिबात काळा पडत नाही. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे त्याचा रुचिक असतो वरचा या पद्धतीनं काढून घ्यायचा आहे. आणि आंबा अगदी न म्हणजे मौसूद बनवून न घेता काय करायचं, जी सालं असतात ना या पद्धतीनं त्याची काढून घ्यायची. या पद्धतीनं जर तुम्ही रस बनवला तर खूप म्हणजे आपल्याला वेळ पण कमी लागतो आणि रस ही छान असा दाटसर बनतो. तर इथं बघा या पद्धतीनं आपल्याला पूर्ण ही आंब्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता याची सालं काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एक एक आंबा या पद्धतीनं घेत यामध्ये आपल्याला पूर्ण हात चुरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय खूप इझिली म्हणजे चुरला जातो. इथं बघा या पद्धतीने आपल्याला हा पूर्ण चुरून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा या पद्धतीने पूर्ण हे आंब्याचं आपण जे गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे रसाची चव खूप छान लागते. आता यामध्ये मी टाकून घेतलेली आहे एक छोटी वाटी साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये साखर तुम्हाला कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. आता पूर्ण हे आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि हा रस आता आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी इथं मी मिक्सरचा एक छोटा जार घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिश्रण यामध्ये टाकून मिक्सरला व्यवस्थित म्हणजे हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जर लगेच म्हणजे रस खाणार नसाल, जर थोड्या वेळानं खाणार असाल तर काय करायचं, यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे. बर्फाचे खडे टाकल्यामुळे रस आहे तसा फार काळ टिकून राहतो, त्याचा अजिबात काळपट कलर बदलत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असा आपला दाटसर रस तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा रसाला अतिशय छान आलेला आहे. मी इथे रसासाठी देवगड हापूस आंबा वापरलेला आहे, याचा रस खूप छान होतो.
आता इथं बघा, जे पुरीसाठी आपण पीठ भिजण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा अगदी मस्त असं आपलं सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. कोणताही म्हणजे तुम्ही थाळी बनवत असाल आणि त्यामध्ये पुरी किंवा मग चपातीचा जर समावेश करत असाल तर त्यामध्ये सुरुवातीलाच म्हणजे कणिक मळून घ्यायची, त्यामुळे पीठ तर अतिशय छान भिजलं जातं आणि पुऱ्या किंवा मग जे आपण चपाती बनवत असाल ती मस्त अशी लुसलुशीत किंवा मग आपल्याला खुसखुशीत हवी असेल तर ते सुद्धा खुसखुशीत बनती. तर आता एक पाच मिनिट व्यवस्थित आपण हे मळून घेणार आहोत आणि भिजल्यामुळे जास्त काही आपल्याला याला मळत बसण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तर इथं मी आता एक कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला हा कणकेचा म्हणजे पारी इथं लाटून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते, अजिबात फोल्ड नाही, साधी सिंपल आपण पोळी ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपली लाटून झाल्यानंतर इथं बघा एक ग्लास घेतलेला आहे, मी त्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे. आता या पद्धतीनं इथं आपल्याला हा ग्लास प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही ग्लासाऐवजी एखादी वाटी वापरली तरी चालेल. आणि या पद्धतीने आपल्याला या ज्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत तुम्ही पाहू शकताय. तर आता सगळ्याच आपण या पद्धतीने अलगदपणे याचं वरचं कव्हर काढून घेणार आहोत. आकार सुद्धा बघा किती छान अतिशय गोल असा आलेला आहे. तर इथे मी तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता बघा या पद्धतीने आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर इथे बघा टाकल्याबरोबरच अतिशय टम्म अशा पुऱ्या आपण व्यवस्थित पीठ मळल्यामुळे किती छान अशा तयार झालेल्या आहेत आणि साखर घातल्यामुळे पिठी तुम्ही पाहू शकताय कलर सुद्धा अतिशय याला छान असा आलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या आपल्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा तुम्ही पाहू शकताय पाडवा स्पेशल अशी आपली मस्त अशी चमचमीत व्हेज थाळी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला कणिक मळताना सुद्धा मैत्रिणींना सांगितलं होतं की या पद्धतीनं जर तुम्ही कणिक मळली, पिठी साखर आणि दोन चमचे जर यामध्ये रवा वापरला तर फार काळ तशीच आपली पुरी टम्म फुगलेली राहते. तर कशी वाटली तुम्हाला ही पाडवा विशेष आपली व्हेज थाळी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.